मंगलम शिवमंगलम.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 74व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर पप्पा आणि आई सकाळी सकाळीच ते मांडव तयार करण्यासाठी जे काट्या असतात त्या तासत बसल्यात. तर बघूया. आणि इकडे ऋतिकाची मस्तपैकी रांगोळी तुळशी विवाह बघ केवढी मोठी काढलं नाही. चला आता आपली इतर पण काम आहेत ती पटापट आवरूया. गलम आहे ना गलम? हा टोस्ट बटर खातोय आणि बटर टोस्ट खातोय. तर ही काटे कणका ना आई? हा काटे कणका मस्तपैकी आईने सकाळी उकडलं नाही आहेत आणि आता खायचे आहेत नाश्त्यासाठी स्पेशल आज बनवले कारण आईंचाच उपवास होता म्हणून. तर चल सोलूया आणि पटापट खाऊया. हा हे बघ पटापट सालं निघतात त्याची. खा आजची काय कच्चा आहे मस्त एक नंबर. तर इकडे मस्तपैकी कंदील दिसतोय छोटासा. तो कंदील मी बनवलाय हा, कारण आरूसाठी शाळेत हवा होता. आणि ह्याच्यावरती जी डिझाईन आहे ती अगरबत्तीने पाडलेली आहे. कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. मंडळी आता डाळ भात भाजी हे तर झालेत प्रकार, पण मेन जे तुळशीसाठी खास आज असणार आहे ती म्हणजे शेवयाची खीर आणि आपल्याकडे वडे असणार आहेत काकडीचे. तर इकडे आता माझी खीर बनेपर्यंत आईंनी इकडे मस्तपैकी काकडी किसायला घेतली. आणि रस फेकून देणार की आता?
नाही पाणी.
पाणी नको. चला पटापटा पटापटा पटा करा.
कोवळ्या काकडीचं पाणी येत नाही, आंबट असतं.
ही जून आहे ना.
हम्म.
पप्पा आलेत, पटकन करा तयार. पीठ कालवून द्या, मग थापून देतो.
चालेल.
हम्म
गुरासनी घातलेला कडू होता म्हणतात ना.
असं असता
हम्म. सगळं होतंस.
मग असा बघताय की थोडा थोडा
पातळ नाही होत, चल बघ तो पीठ.
टाका पीठ. मानेवर पाय देताय पायाच्या.
आणि ह्या वर्षी मी पहिल्यांदा तुळशीची लग्न इकडची बघणार आहे. गेल्या वर्षी मुंबईत होतंय.
ते वायफळ आधी काहीतरी बघ.
बाहेर नैवेद्य काढतात. इकडे थमाली. ठमा, कसं आहे जेवण? काय घेतलं नाही बघा ताटात, सुका भात आणि फक्त खीर घेतलं नाही. काय आवडलं, खीर की भात?
भात आणि खीर.
भात आणि खीर.
नारळ ठेवलं तर जमा करून मी म्हटलं बाबल्याचे सगळं पाच देईन तिकडं.
पेंटर मागवले. ह्या बघ काय केलंस. हा, ह्या काय असा उडवून. तर आता इकडे बघू शकता, मस्तपैकी त्यांनी छोटासाच मांडव घातलाय, कसा तो बघू शकता.
घेतलं मगाशी जरासं.
चहा बनवून झाली आणि इकडे आले. आई, चहा घेणार आहात काय?
होय.
आणू मग थोडी.
हं.
इकडे आता मस्तपैकी आईंनी हार तयार करून लावतायत मुंडावळ्या.
लावायचे.
इकडनं वरती ठेवला.
तो खाली हवा होता पण ते मंडवले लावायचे ना.
हम्म.
असं होत ना, बरोबर आहे ना.
तर याच्यात आता आवळा आणि चिंच कुठेतरी ठेवा आता, सगळ्याच मध्येच गिचमट झाली ना.
ते कशी अगदीच होत्या.
हे घ्या.
काठी अडकवण्यासारखं काहीच नाही राहू दे असं.
राहू दे, बरोबर झालं.
काय काय झालं आदिती? आदिती
मध्ये
थोडा सरळ करा.
काय काय झाली?
उलट होतलं की
हा? आलेलं नाही आहे.
हा बरोबर आहे.
बरोबर ना.
हम्म. चला झाली एकदाची टिकली.
टिकली लावायची मग
लावायची. टिकलीसाठी तयार करतायत तेल टाकून हळद आणि पिंजर घट्ट पानावर राहण्यासाठी केळीच्या. काय
उंच झालं मिरक.
हम्म.
विचार वाटलं सगळं तर चुके बिंजर
हम्म.
मग उठून येईल ना.
हम्म.
बरोबर ना.
गालबोट गालबोट तुळशीला
हां कोणास छे
लग्न ना तिचा.
ती घालपट इकडं आला.
खरोखर लावतोय इकडच्या साईडला लाव. तर मंडळी मस्त की आता तुळस आपली सजली आहे, बघितलं असाल तुम्ही. गालबोट पण लागत नव्हते ते लावले. आणि आता इकडे मिस्टरांना पंत्या आणायला सांगितलेल्या, त्या पण पंत्या पण डझनभर सांगितलेल्या, तर ह्याने 2 डझन आणतानी.
मग पंत्या कशा आणलेल्या? पंत्यांचा अपमान होईल त्या.
मी जेवढ्या तर इकडे आता भटजी काका आले त्यांनी पूजा करतायत. पूजा नाही, लग्न लावतात.
हे गौऱ्या लांब लांब आहे.
महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णाः पूर्णजलै समुद्रसहित कुर्वन्तु वो मङ्गलं शुभमङ्गलम्.
सावधान.
तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहगौ स्मरामि.
तर इकडे आता पंत्यांचं काम झालंय आणि भटजी काका पण आले. आता एका तुळशीचं लग्न झालंय, आपल्या तुळशीचं लग्न होईलच चालू. पण आता इकडे पंत्या पेटवूया आणि जाग्यावर लावूया. किती किती आहेत?
8.
8 आहेत सर्व.
8, 11, 12, 15, 19, 23, 8 आणि 5 आणि 11 आणि 12 आणि 15 आणि सव्वा आणि सर्वा
पुढचा अंक नाही आठवत. 16 16
सलवा.
सव्वा हा सव्वा बोलते.
16.
मला सर्व किती आहेत ते सांग.
34.
24.
चटवीस.
हात भाजेल, हात भाजेल चटवी.
आधी कशी एवढ्यापासून लावता?
आता कसे भुरकन आले तसे भुरकन येतील.
हं? अरे तिथे आज्यांची आले की तुम्ही इकडे लावायच्या.
हो, एवढा वेळ होत आहे. हाय.
एक राहिली
इथे एक राहिली बरोबर.
होय, माहिती आहे.
इथे राहिली आहे. काय होतंय?
झोपली झोपली ती.
खया दिसतच नाही मला.
झोपलीच ती.
फटाकडे इकडे कोपऱ्यात होता, तिकडे नाही लावायच्या.
कुठे कोपऱ्यात? कुठल्या कोपऱ्यात सांग?
मंडळी मस्तपैकी पाठीमागे बघू शकता, आता पंत लावल्यात सर्व ठिकाणी. ठिकाणी म्हणण्यापेक्षा जास्त नाही, इकडे तुळशीजवळ आणि इकडेच फक्त लावल्यात. आणि काय आहेत ते इथे थोडाफार. तर चला आता तुळशीचं आपल्या लग्न लावायला कधी येतात भटजी काका, त्यांची वाट बघूया. कसला पोरगा घाबरताय.
राग आलाय मला.
पेटला पेटला. थांबा, पाटी पाटी पाटी.
हा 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 हा. अरे वा, अरे वा. बाबू आवाज नाही येत त्याला. थमा, आवाज नसतो. भीते तू? होय भीतेस?
आणि भूक लागली.
अरे भूक लागली म्हणून तुझी रिॲक्शन अशी होती. चल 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 घरी चल जाऊया. नको दरवाजा, गेट नको लाव, गेट नको लाव. ए पेटला पेटला. वा,
असा पेटला पाहिजे.
धुरळा केलं न, धुरळा.
दिन दिन दिवाळी गाईपाशी ओवाळी.
मोठे दोन कट इंद्र भरवा बाळी शशी शोभतो असती अंकुशा लाडू पद्म परशु.
ईश्वराची दया
अष्टभुजा स्वामिनी आली नगरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता माते वरदायिनी वधुवरा कुर्वन्तु मंगलम शिवमंगलम.
द्या चाप्टर द्या. असा कसा मग तुमचा त्यात माझा ना.
घे, अर्धा अर्धा खाऊया.
हा द्या. आता खय
पिशवी ने.
पिशवी ने वा. सगळी जण कसे पिशव्या घेऊन होते पोहे बिये.
आणू चल, आणू चल.
पिशवी भरून घेऊन या.
पिशवी घेऊन चाल.
जा रे, जा रे.
चालू ती बसली बघ.
टोप घेऊन जा, बसली थांबा दाखवते. जा मामासोबत टोप घेऊन जा. ये पोरी, टोप घेऊन जा, पोहे भेटतील आपल्याला.
खाताय गप.
तुला रवी कोणच नाही ना?
खा खा. मंडळी, आपलं असं साधं सिंपल असं तुळशीचं लग्न झालंय. आता मिस्टर पण दुसऱ्यांच्या घरी गेलेत, जिकडे तुळशीचे लग्न लागतील तिकडे. तर पटापट करतात यासाठी, कारण गावामध्ये खूप सारी घरं आहेत, त्यामुळे एकच भटजी काका असतो आणि तेच भटजी काका प्रत्येक घराच्या इकडची तुळशीची लग्न आवरत असतात. तर त्यांना पण घरी त्यांच्या पण असतील काय माहीत नाही, पण त्यांना पण पटापट आवरून त्यांच्या घरी जायचं असतं. काळोख पण होत चाललाय आता, नाही म्हटलं तरी 8 8:30 होत आले. तर तसं आपलं तुळशीचं लग्न आता झालं आहे. आणि आता गावाकडची माणसं पण खूप कमी झाली आहेत, सगळी लोकं मुंबईला गेली आहेत, त्याच्यामुळे जास्त पण काय बोलतात लोकं दिसली नसतील, कमी मेजॉरिटी होती. तर कसं वाटलं तुळशीचं लग्न तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा ७४वा ब्लॉग. आता भेटूया ७५व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.